सात प्रमुख योगांपैकी एक गुरुपुष्यामृत योग यंदा 22 February 2024 रोजी आहे. या योगात केलेल्या कार्यात यश आणि शुभवाढीसोबतच देवी लक्ष्मीची कृपाही प्राप्त होते असं म्हणतात. याचबरोबर पुष्य नक्षत्र हे देवतांची पूजा करण्यासाठी नक्षत्र मानलं जातं. या दिवशी खरेदी केलेली वस्तू दीर्घकालीन लाभ देते असंही म्हणतात. फेब्रुवारीमध्ये गुरुपुष्य नक्षत्राचा योगायोग आल्यानं खरेदी, गुंतवणूक, शुभ कार्यासाठी अतिशय उत्तम आणि शुभ दिवस मानला गेलाय. गुरुपुष्य नक्षत्राची तारीख, शुभ वेळ, याचबरोबर या दिवशी करायचे 3 सोपे उपाय चला जाणून घेऊयात. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. धार्मिक मान्यतेनुसार शिवाय पंचांगानुसार महत्त्वाच्या 7 शुभ योगांमध्ये गुरुपुष्यामृत योग प्रमुख आहे. हा योग guru pushya yog, guru pushya nakshatra yog, गुरुपुष्यामृत योग आणि गुरुपुष्य अमृत योग नावाने सुद्धा ओळखला जातो. शुभ कार्य, गुंतवणूक, व्यवसाय आणि खरेदीसाठी हा योग विशेष आहे असं म्हणतात. कारण हे नक्षत्र इतकं शुभ आहे की देवताही पुष्प नक्षत्राची पूजा करतात. या योगात गुंतवणूक आणि खरेदी केल्यास अनेक पटींनी लाभ होतो असं सांगितलं जातं. माघ महिन्यातील गुरुपुष्यामृत योग 22 February 2024 रोजी सकाळी 6:48 सुरू होणार आहे. तो दुपारी 4:43 असणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार गुरुपुष्यामृत योग हा योग शुभ मानला जातो. गुरुग्रह पुष्य नक्षत्राचा अधिपती आहे. देवगुरु बृहस्पती पद, प्रतिष्ठा, यश, संपत्ती आणि शुभतेचे कारकग्रह आहे. जेव्हा हे नक्षत्र गुरुवारी येतं तेव्हा गुरु पुष्यामृत योग तयार होतो. शिवाय पंचांगानुसार वर्षभरात असे अनेक योग आणि तिथी येतात. त्यातीलच हा गुरु पुष्यामृत योग शुभ योग आहे आणि तो अधिक महत्त्वाचा मानला जातो. त्यानुसार माघ महिन्यातील गुरु पुष्यामृत योग 22 February 2024 रोजी जुळून येत आहे. या दिवशी खरेदीचं महत्त्व असं की गुरु पुष्यामृत योगात नवीन बिझनेस सुरू करणं, शेतजमीन, घर, वाहनं, सोनं, चांदी, आभूषण, पितळी हत्ती, दक्षिणावर्ती शंख खरेदी करणं शुभ मानलं जातं. यामुळे देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते असं म्हणतात. मात्र तुम्हालाही गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी या गोष्टी खरेदी करणं शक्य नसेल तर या योगात श्रीसुक्ताचा पाठ करावा. असं केल्यानं माता लक्ष्मी लवकर प्रसन्न होते असं म्हणतात. पौराणिक मान्यतेनुसार गुरुपुष्यामृत, पुनर्वसू आणि रोहिणी या 3 नक्षत्रात सोनं खरेदी करणं शुभ मानलं जातं. परंतु या नक्षत्रात सौभाग्यवती महिलांनी सोन्याचे आभूषण, नवे वस्त्र परिधान करू नये असं म्हणतात. तसेच गुरुपुष्यामृत योगात विवाहसुद्धा करू नये. पुष्य नक्षत्राला ब्रह्मांचा शाप मिळाला होता असं सांगितलं जातं. त्यामुळे या नक्षत्रात केलेला विवाह यशस्वी होत नाही अशी मान्यता आहे.
आधी सांगितल्याप्रमाणे 22 February रोजी सकाळी 6:48 guru pushya nakshatra सुरू होणार आहे आणि दुपारी 4:43 संपणार आहे. शास्त्रानुसार या दिवशी चांदीचा चौरस खरेदी करून त्याची पूजा करावी. असं केल्यानं आर्थिक संकट दूर होऊन कुटुंबातील सदस्यांची प्रगती होते असं म्हणतात. शिवाय धनाशी संबंधित समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी गुरुपुष्य योगामध्ये देवी लक्ष्मीची पूजा करणं अत्यंत शुभ मानलं जातं. यावेळी लाल आसनावर बसून कनकधारा स्तोत्र आणि लक्ष्मी स्तोत्राचं पठण करावं असं सांगितलं जातं. असं म्हणतात की असं केल्यानं जीवनात धन समृद्धी राहते आणि देवी लक्ष्मीच्या कृपेनं धनाची प्राप्ती होते. तसेच शत्रूंवर विजय मिळवण्यासाठी हा उपाय खूपच प्रभावी मानला जातो. याचबरोबर गुरुपुष्य योगात लाल गाईला गूळ खाऊ घालणं हे शुभ मानलं जातं. यामुळे आर्थिक संकट दूर होऊन कुटुंबातील सदस्यांची प्रगती होण्यास मदत मिळते. शिवाय असं मानलं जातं की या दिवशी खरेदी केलेल्या वस्तू अक्षय असतात, म्हणून या दिवशी आवर्जून वस्तू खरेदी कराव्या, कारण अक्षय म्हणजे ज्याचा कधीही क्षय होत नाही असा. याचबरोबर गुरुपुष्य योगामध्ये पिंपळाच्या झाडाखाली पूजा केल्यानंतर भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी आणि भगवान श्री हरिविष्णू सहस्त्रनाम आणि कनकधारा स्तोत्राचं पठण करावं. असं केल्यानं आपली सर्व प्रलंबित कामं पूर्ण होतात आणि अडचणी दूर होतात. शिवाय आपल्या आकर्षणात लक्षणीय वाढ होते असंही सांगितलं जातं. याचसोबत अडकलेले पैसेही मिळतात आणि कर्जापासून मुक्ती मिळण्यास मदत मिळते. पुष्य नक्षत्राला नक्षत्रांचा राजा म्हटलं जातं. अशातच ही तिथी गुरुवारी आली आहे, त्यामुळे या दिवशी सोनं, चांदी, जमीन, वाहन इत्यादी वस्तू खरेदी केल्यानं दीर्घकालीन यश आणि समृद्धी प्राप्त होण्यास मदत मिळते. तर आधी सांगितल्याप्रमाणे guru pushya nakshatra yog 22 February रोजी सकाळी 6:48 सुरू होणार आहे आणि 4:43 समाप्त होणार आहे. या दिवशी सर्वार्थ सिद्धी, अमृत सिद्धी, सौभाग्य आणि रवियोग यांचाही योग जुळून आलाय. शास्त्रानुसार गुरुपुष्य योगात घरामध्ये पारद धातूपासून बनलेली देवी लक्ष्मीची प्राणप्रतिष्ठापना करणं शुभ मानले जातं. यामुळे देवी लक्ष्मीचे आशीर्वाद मिळतात आणि पैशाची कमतरताही दूर होण्यास मदत मिळते असं सांगितलं जातं. याचबरोबर गुरुपुष्य नक्षत्रावर गुरु बृहस्पती आणि शनिदेव यांचं अधिपत्य आहे असं म्हणतात. गुरु बृहस्पतीचा शुभ आशीर्वाद मिळवण्यासाठी या दिवशी पितळी भांडी, पिवळ्या रंगाचे कपडे, सोन्याचे दागिने इत्यादी वस्तू खरेदी केल्या जाऊ शकतात असं सांगितलं जातं. शिवाय पुष्य नक्षत्रात मंत्र, दीक्षा, यज्ञविधी, आध्यात्मिक ज्ञान प्राप्त करणं, वेदांचं पठण करणं हेही उत्तम मानले जातं. म्हणून नोकरी प्राप्तीसाठी आणि व्यवसायात वाढ होण्यासाठी आणखी काही खास उपाय केले जातात, ते पुढीलप्रमाणे. नोकरी प्राप्तीसाठी किंवा नोकरीत यश मिळवण्यासाठी गुरुपुष्य योगात देवी लक्ष्मीच्या पारद धातूच्या मूर्तीची पूजा करावी असं सांगितलं जातं. शिवाय पारद लक्ष्मीसह एकाक्षी नारळाची पूजा केली जाऊ शकते. एकाक्षी नारळाला देवी लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. या नारळाची विधिपूर्वक पूजा करून ते नारळ धनाच्या ठिकाणी ठेवावं. यामुळे घरात किंवा व्यवसायात कधीच पैशाची कमी राहत नाही असं सांगितलं जातं. याचबरोबर गुरुपुष्य योगाच्या दिवशी घराबाहेर मुख्य प्रवेशद्वारावर स्वस्तिक काढावं आणि दक्षिणावर्ती शंखाची पूजा करावी. या शंखानं प्रभू श्री हरिविष्णू आणि देवी लक्ष्मी यांचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि अडकलेले पैसेसुद्धा परत मिळण्यास मदत मिळते असं सांगितलं जातं. याचबरोबर कार्यस्थळ, दुकान किंवा व्यापार व्यवसायात वृद्धी होण्यासाठी पारद देवी लक्ष्मीची मूर्ती स्थापित करून धन आणि ऐश्वर्याची प्राप्ती होते. असं केल्यानं व्यवसायात वृद्धी होऊन आर्थिक संकटही दूर होण्यास मदत मिळते असं सांगितलं जातं. शिवाय गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आवर्जून देवी लक्ष्मीच्या चमत्कारी कनकधारा स्तोत्राचं आणि लक्ष्मी स्तोत्राचं पठण करावं असं म्हणतात. कनकधारा स्तोत्राचे रचयिता आदिशंकराचार्य आहेत. हे स्तोत्र पाठ केल्यानं धनाचा वर्षाव होतो. नियमित पाठ केल्यानं वैभव आणि ऐश्वर प्राप्ती होते आणि शत्रूंपासूनही मुक्ती मिळण्यास मदत मिळते असे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. शिवाय गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी महालक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी आणि धनासंबंधित समस्या सोडविण्यासाठी लक्ष्मी नारायणाची पूजा आवर्जून करावी. पूजेत ओम श्रीम ह्रीम श्रीम दारिद्र्यम विनाशिने धनधान्य समृद्धी देही देही नमः या मंत्राचा कमळगठ्ठ्याच्या माळेनं 108 वेळा जप करावा. शुभयोगात लक्ष्मी मंत्र जप केल्यानं धनप्राप्तीचे योग तयार होतात असं सांगितलं जातं. तर अशा प्रकारे गुरुपुष्यामृत योगामध्ये धनासंबंधित समस्या दूर करण्यासाठी हे उपाय नक्की केले जाऊ शकतात. तर आधी सांगितल्याप्रमाणे 7 प्रमुख योगांपैकी एक गुरुपुष्यामृत योग 22 February रोजी आहे. या नक्षत्रात देवताही पूजा करतात, म्हणून या योगात गुंतवणूक आणि खरेदी केल्यास अनेक पटींनी लाभ होतो असं सांगितलं जातं. तर तुम्ही सुद्धा गुरुपुष्यामृत नक्षत्र योगाचे औचित्य साधून या प्रकारचे उपाय आणि खरेदी नक्कीच करू शकता आणि त्याचे लाभही अनुभवू शकता. हे अनुभव शेअर करायला मात्र विसरू नका. तुम्ही गुरुपुष्य नक्षत्रात कोणती खरेदी करणार आहात आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.